तुमच्याकडे खूप सारे टिकलीचे पॉकेट्स असतील किंवा बिंदीचे पॉकेट असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल ठरणार आहे. तर अशा bindi आपल्याला वेळेवर सापडत नाहीत, तर त्यासाठी मी एक छान असं ऑर्गनायझर बनवणार आहे. तर मी ते प्लास्टिक घेतलेलं आहे आणि प्लास्टिकला मी छोटे छोटे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. तर याचं जे मेजरमेंट आहे ते साडेचार बाय एकवीस इंच याचं मेजरमेंट आहे. तर आपल्याला असे दोन पीस लागणार आहेत. तर दोघांचंही मेजरमेंट जे आहे ते सेम आहे. जर तुमच्याकडे हे प्लास्टिक नसेल तर तुमच्याकडे साडी कव्हर असेल जुनं फाटलेलं, त्या साडी कव्हरचं सुद्धा तुम्ही हे बनवू शकतात. तर मी इथे एक स्ट्रीप घेतलेली आहे दीड इंचाची, इथे पायपिंग करणार आहे मी साईडने. तर मी इथे दोन्ही बाजूंनी असं पायपिंग करणार आहे. दुसऱ्यासुद्धा पीसला मी एका साईडने पायपिंग करून घेणार आहे. कोणत्याही एका बाजूने पायपिंग करून घ्या. तर दोन्ही बाजूने मी इथे बघू शकता दोन्ही पीसला मी एका साईडने दोन्ही साईडने पायपिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला दुसरं प्ला प्लास्टिक घ्यायचं आहे. तर याचं मेजरमेंट जे आहे ते दहा बाय एकवीस इंच याचं मेजरमेंट आहे. ज्याला आपण आधी पायपिंग केलेली होती ते पीस आपल्याला इथे घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचे आहेत. त्यानंतर मध्ये जे आहे ते एक इंच मेजरमेंट येतं, म्हणजे एक एक इंच जागा राहते दोघा पीसमध्ये. तर अशा पद्धतीने आपल्याला साईडने पिनअप करून घ्यायचं आहे आणि जिथे आपण पिनअप केलेलं आहे तिथे आपल्याला सरळ शिवून घ्यायचं आहे. दुसरा जो प्लास्टिक आहे ते त्यालासुद्धा आपल्याला अशा पद्धतीने पिनअप लावून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला सरळ शिवून घ्यायचं आहे. जिथे आपण पिनअप केलेलं आहे तिथे दोन्ही बाजूने मी ते शिवून घेणार आहे. तर मी ते दोन्ही बाजूने शिवून घेतलेलं आहे. बघू शकता असा फ्लॅप तयार होतो. त्यानंतर आपल्याला जे आहे ते जिथे आपण पायपिंग केलेली आहे पायपिंगवरती आपल्याला साडेतीन इंचावर मार्किंग करायचं आहे. तर इथे मी साडेतीन इंचावर मार्किंग करणार आहे. तर दोन्ही बाजूला साडेतीन इंचावर असं मार्किंग करायचं आहे. तर परत आपल्याला जिथून आपण साडेतीन इंचावर मार्क केलं होतं तिथे तिथून परत आपल्याला साडेतीन इंचावर मार्क करत करत वर वरपर्यंत यायचं आहे. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा मी साडेतीन इंचावर मार्क केलेला आहे आणि बाजूच्या पण भागाला मी साडेतीन इंचावर असं मार्क करून घेणार आहे. तर मी सगळ्या बाजूने दोन्ही बाजूने साडेतीन इंचावर असं मार्क केलेलं आहे. आणि त्यानंतर हा पीस आपल्याला इथे सरळ अशी टीप मारून घ्यायची आहे. ह्या पीसला सरळ आपण जिथे मार्किंग केलेलं आहे तिथे एक तुम्ही पेनाने लाईन ओढू शकतात किंवा तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर अशा पद्धतीने आपल्याला इथे सरळ ज्या आहेत त्या लाईन ओढून घ्यायच्या आहेत आणि इथे शिवून घ्यायचं आहे. तर मी तिथे शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे एक पीस घेतलेला आहे. याचं मेजरमेंट जे आहे ते एकवीस बाय दहा इंच आहे. हे अस्तर आहे. तर तुम्ही ते क कोणताही कपडा वापरू शकतात. तर मी ते अस्तर घेतलेलं आहे आणि अस्तरचा आपल्याला अशा पद्धतीने सेंटर काढून घ्यायचा आहे. तर मी ते सेंटर काढून घेतलेलं आहे. सेंटरपासून आपल्याला दीड इंचावर असा मार्क करायचा आहे आणि इथे वेलक्रो घेतलेला आहे. वेलक्रोची जी लांबी आहे ती तीन इंच आहे. वेलक्रोचा एक भाग जो आहे तो घ्यायचा आहे. त्याला त्याचासुद्धा आपल्याला इथे अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे सेंटर काढून घ्यायचं आहे. दोघांचाही सेंटर एकावरती एक ठेवून आपल्याला अशा पद्धतीने पिनअप करून घ्यायचं आहे आणि अस्तरला जे आहे ते वेलक्रो सगळ्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. तर मी ते शिवून घेतलेलं आहे.
आणि इथे जे आहे ते आपण वेलक्रो शिवून घेतलेला आहे. त्यानंतर वेलक्रो जिथे लावला आहे त्याचा उलटा भाग घ्यायचा आहे आपल्याला आणि त्या साईडने आपल्याला हे प्लास्टिक जिथे शिवलं होतं आपण ते प्लास्टिक घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या बाजूने इथे शिवून घ्यायचं आहे आणि इथे अशा पद्धतीने आपले पॉकेट्स तयार होतील. तर मी इथे जे आहे ते हे सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे हा पीस अस्तरवरती ठेवून. त्यानंतर मी अस्तरचा एक तुकडा घेतलेला आहे. याचं मेजरमेंट जे आहे ते आठ बाय दहा इंच आहे आणि याला सुद्धा आपल्याला एक वेलक्रो जॉईन करून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या साईडने दहा इंच आहे त्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने सेंटर मार्क करून घ्यायचा आहे आणि दुसरा वेलक्रोचा भाग इथे जो जॉईन करायचा आहे, त्यामुळे आपण इथे सेंटर काढायचा आहे. वरून दीड इंचावर मार्क कर केलेला आहे. त्यानंतर वेलक्रोचा दुसरा भाग घेऊन त्याचासुद्धा सेंटर काढून मी सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर मी इथे एक कपडा घेतलेला आहे, त्याला मी अस्तर जॉईन करून घेतलेला आहे आणि याचं मेजरमेंट जे आहे ते दहा बाय आठ इंच आहे. तर याला मी नॉन वोवन शॉपिंग बॅग काही लावलेली नाही आहे, फक्त अस्तर लावून सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे. ज्या साईडने दहा इंच आहे त्या साईडने असे कोपऱ्याने आपल्याला एक इंचावर मार्क करून असा गोल आकार द्यायचा आहे. तर इथे गोल आकार दिलेला आहे मी. त्यानंतर एकाच बाजूने आपल्याला गोल आकार देऊन इथे अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर मी ते कट करून घेतलेला आहे आणि असा सुंदर असा आकार याचा तयार झालेला आहे. त्यानंतर जो आपण भाग तयार केलेला होता पॉकेटवाला तो घ्यायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने जो कपडा आहे सरळ तो ठेवायचा आहे खाली आणि अशा पद्धतीने आपल्याला अस्तरसुद्धा आपल्याला जो वेलक्रो लावलेला होता तो खाली आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही भाग ठेवून इथे सरळ टीप मारून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे करा. त्यानंतर इथे जे आहे ते पिनअप करून मी ते सरळ टीप मारून घेणार आहे. तर मी ते टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर खालचा कपडा आणि वरचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने काढायचा आणि ते आपल्याला टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. इथे सगळ्या बाजूने सुद्धा आपल्याला शिवून घ्यायचं आहे. पिनअप करून घेणार आहे मी आधी आणि ते सगळ्या बाजूने शिवून घेणार आहे. ते टॉप स्टिच करायचं आहे, सगळ्या बाजूने इथे शिवून घ्यायचं आहे. तर मी ते टॉप स्टिच करून सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे ना. एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो मी ते कट करून घेणार आहे अस्तरचा. तर मी ते कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्या साईडने पायपिंग करून घ्यायची आहे. तर मी ते दीड इंचाची स्ट्रीप घेऊन इथे सगळ्या बाजूने अशा पद्धतीने फोल्ड करून मी पायपिंग करून घेणार आहे. तर मी इथे बघू शकता पायपिंग करून घेतलेली आहे ना, आपलं bindi ऑर्गनायझर तयार झालेला आहे. खूप सुंदर आहे, बनवायला खूप सोपं आहे. तर खूप कमी वेळेत आणि खूप कमी मेहनतीत हे तयार होतं. आणि बघू शकता हे छोटे छोटे पॉकेट्स आपले तयार झालेले आहे. टिकलीचे पॉकेट्स तुम्ही यामध्ये ठेवू शकतात. आपले असे टिकलीचे पॉकेट असतात ते वेळेवर सापडत नाहीत, शोधावे लागतात खूप. तर असे ऑर्गनायझर बनवून ठेवले आपण तर आपले टिकलीचे पॉकेट्स आहेत ते वेळेवर आपल्याला सापडतील सुद्धा आणि आपल्याला शोधायची गरज पडणार नाही. तर अशा पद्धतीने हे जे आहे ते पॉकेट्स आपले तयार झालेले आहेत.
आपण यामध्ये बारा पॉकेट्स ठेवू शकतो. तर इथे बारा कप्पे आपले तयार झालेले आहे. एका साईडने सहा आणि दुसऱ्या साईडने सहा असे बारा कप्पे आपले तयार झालेले आहेत. बनवायला खूप सोपं आहे, नक्कीच ट्राय करून बघा. तर हे बारा पॉकेट्स आपण यामध्ये ठेवून याला कुठेही घेऊन जाऊ शकतो. आपण अशा पद्धतीने फोल्ड करू शकतात किंवा तुम्ही हँग करून सुद्धा याला वापरू शकतात. अशा पद्धतीने आपण फोल्ड करून वेलक्रो इथे एकमेकाला जॉईन करून अशा पद्धतीने तुम्ही पॉकेटसारखं हे वापरू शकतात. असं तुम्ही purse मध्ये सुद्धा ठेवू शकतात आणि कुठेही तुम्ही जाताना हे घेऊन जाऊ शकतात. नक्कीच ट्राय करून बघा आणि अशा पद्धतीने ओपन करून तुम्ही हे वेलक्रोच्या वरती तुम्ही एखादा लूप लावून इथे अडकवून सुद्धा ठेवू शकतात. खूप सुंदर आहे वापरायला.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.